नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. परेलला उतरल्यानंतर केम हॉस्पिटलला जाताना पहिला सिग्नल लागतो आणि सिग्नलवरून आल्यानंतरच आहे ना या ताईंचं आहे ना रस्त्यावरती छोटंसं दुकान आहे आणि तिथे आहेत ना सर्व भातुकलीची खेळणी आहेत. तर ती सर्व भांडी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे ना छोटंसं दुकान आहे, तिथे त्यांच्याकडे ना सर्व भातुकलीची भांडी आहेत आणि इतरही भांडी आहेत. तर आपण पाहूया की यांच्याकडे काय काय आहे ते. बघा किती मस्त वाटतात ना बघायला. काही घ्या 5 रुपयाला आहेत. तर इथे बघा हे वेगवेगळ्या प्रकारचे चमचे आहेत. हे चमच्यांमध्ये आहेत ना तुम्हाला भरपूर प्रकार पाहायला मिळेल. इथे बघा भाताचा चमचा आहे, त्यानंतर इथे हा झारा आहे, पक्कड, त्यानंतर प्लेटमध्ये पण भरपूर व्हरायटी बघा. ही एक प्लेट आहे. त्यानंतर इथे हे केळीचं पान आहे, कढई, इथे बशी आहे. बशी पण बघा खूप मस्त आहेत आणि याच्यामध्ये तर तुम्ही 4-5 बशा अशा एकत्र घेऊ शकतात. त्यानंतर इथे बघा ही चाळण दिलेली आहे, चाळण पण छान आहे, 5 रुपयाला आहे. इथे रवी आहे, रवी पण बघा खूप मस्त आहे. त्यानंतर इथे हा छोटासा मग दिलेला आहे, बघा खूप सुंदर आहेत. म्हणजे घरात आपली जी भांडी असतात ना त्याचप्रमाणे इथे सर्व प्रकारची भांडी आहेत. त्यानंतर इथे आहेत ना हे छोटे छोटे टोप दिलेले आहेत आणि याच्यामध्ये ह्या वाट्या पण आहेत बघा, मस्त आहेत एकदम. आणि आता इथे हे बघूया आपण, हे बघा इडलीचं भांडं आहे, छान आहे एकदम, 5 ह्याचं आहे. त्यानंतर इथे हे ना वेगवेगळे चमचे आहेत लहान मोठ्या साईजचे, 5 रुपयापासून सुरुवात आहे. तर बघा खूप छान छान अशी खेळणी आहेत. त्यानंतर इथे हे ग्लास आहे, ग्लासमध्ये पण बघू शकता बघा, इथे कढई आहे. तर इथे बघा ही सगळेच ना चमचेच ठेवलेले आहेत बघा. हे चमच्यांमध्ये ना बरेच प्रकार आहेत यांच्याकडे. म्हणजे तुम्हाला जर आहेत ना तुमच्या मसाल्याच्या डब्यांमध्ये जर चमचे पाहिजे असतील ना तर हे चमचे ना तुम्ही इथून घेऊ शकता. बघा भरपूर आहेत, खूप मस्त आहेत एकदम. त्यानंतर इथे बघा ट्रॉली ठेवलेले आहेत, प्लास्टिकमध्ये पण आहे आणि इथे ही बघा याच्या स्टीलमध्ये सुद्धा आहे. स्टीलमध्ये तर बघा जशी डीमार्टमध्ये असते ना त्याप्रमाणे चाक वगैरे आहे आणि छान आहे. तुम्हाला बघा मी असे एकदम फिरवून दाखवते बघा, मस्त एकदम. त्यानंतर इथे मोठे मग सुद्धा आहेत, मोठे मग म्हणजे कोणतेही घ्या 5-5 रुपयाला आहे. इथे प्लास्टिकमध्ये गॅस सुद्धा आहे, म्हणजे तुम्हाला जर सिंगल गॅस पाहिजे असेल लहान मुलांसाठी तोही घेऊ शकता. त्यानंतर इथे हे भांडी ठेवायचं बघा बास्केट आहे, छान आहे एकदम. पोळपाट ठेवलेले आहेत, कोणतेही घ्या 60 रुपयाला आहे. त्यानंतर इथे विळी आहे, इथे विळी आहे आणि विळीमध्ये पण भरपूर कलर मिळतील. विळी कशी आहे? विळी आहे 20 रुपयाला. त्यानंतर इथे हा पूर्ण सेट आहे, याच्यामध्ये तुम्हाला गॅस दिलेला आणि कुकर दिलेला. हा सेट कसा आहे? हा सेट आहे 60 रुपयाला. म्हणजे तुम्हाला जर सिंगल भांडी घ्यायची असतील 5-5 रुपयाला तर ही तर तुम्ही घेऊ शकता. आणि त्या व्यतिरिक्त तुम्हाला विळी, गॅस, त्यानंतर इथे बघा लायटर पण दिलेला आहे. लायटर कसे काकी?
10 रुपये.
लायटर आहे 10 रुपयाला. तवा आहे. तर बघा हे सँडविच बनवण्याचं भांडं आहे बघा, मस्त आहे, खूप मस्त आहे. हे किती रुपयाला आहे?
10 रुपये.
ते सँडविच भांडं पण 10 रुपयाला आहेत. त्यानंतर इथे आहेत ना बघा जर्मनचे जे टोप असतात आपले ॲल्युमिनियमचे जे टोप आहेत ना त्याचा पूर्ण सेट आहे. किती टोप आहेत एकूण?
120 5 है.
आणि 180 मोठा.
बघा हे 120 रुपयाला 5 टोपं आहेत आणि 180 रुपयाला बघा ह्याच्यामध्ये मोठ्या साईजमध्ये टोपं आहेत आणि हे आहेत 5 टोपं आहेत 180 रुपयाला. त्यानंतर इथे बघा हंडी आहे. हे कसे आहेत? हंडी बोलतात ना याला?
हंडी हंडी.
हां, तर हे 180 रुपयाला हंडी. 3 सेट आहेत ह्याच्यामध्ये, लहान मोठे, लहान मीडियम आणि मोठे असे 3 सेट आहेत. मस्त मस्त भांडी आहेत. त्यानंतर याच्यामध्ये बघा बादली आहे आणि बादली कशी आहे?
90 रुपये.
90 रुपयाला.
वाले, ये 30 वाले.
तर इथे ही बादली आहे 30 रुपयाला. इथे इडलीचं भांडं आहे प्लास्टिकमध्ये, बघा खूप मस्त आहे. किती रुपयाला आहे हे?
260.
ताई किती रुपयाला आहे? हे बघा इडलीचं भांडं 20 रुपयाला आहे. मसाल्याचा डबा 20 रुपयाला आहे. म्हणजे जर तुमच्या लहान मुलांसाठी खेळणी घ्यायची असेल तर तुम्ही इथे नक्की या. त्यानंतर इथे बघा ही तेलाची किटली आहे, छान आहे एकदम. त्यानंतर इथे हा डब्बा आहे, टिफिन डबा तर बघा किती मस्त आहे. 1 2 3 4. तर तुम्हाला 4 प्रकारचे लोणचं ठेवण्यासाठी पाहिजे असेल ना तर अशा प्रकारचा हा टिफिन तुम्ही घेऊ शकता घरामध्ये. आणि लहान मुलांसाठी खेळण्यासाठी घ्यायचं तरी सुद्धा घेऊ शकता. त्याच्यामध्ये पण छोटी साईज आहे. तर तुम्हाला प्रत्येक खेळण्यांमध्ये साईज मिळणार आहे. प्लास्टिकची बालडी पाहिजे असेल तर ती सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. सुंदर आहे एकदम. त्यानंतर इथे बघा जसं आपण टोप बघितलेले हे 180 रुपयावाले, त्याच्यामध्ये बघा हे इथे चमचे आहेत, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला असे हे वेगवेगळ्या साईजमध्ये चमचे मिळतील. त्यानंतर बादली आणि मग असा हा पूर्ण सेट आहे. हा किती रुपयाला आहे? तर हा पूर्ण सेट 15 रुपयाला आहे. एकदम कमी अमाऊंटमध्ये, म्हणजे एकदम स्वस्त भांडी आहेत. त्यानंतर इथे बघा बाटली धुण्याचा ब्रश आहे. त्यानंतर इथे मॉप आहेत. तर असे सर्वच ना छोटे छोटे आयटम तुम्हाला ना इथे मिळतील, खूप मस्त आहेत. त्यानंतर इथे बघा असे वेगवेगळे चमचे ठेवलेले आहेत. तर बेकर चम्मच आहे 15 रुपयाला. तर अशी छोटी छोटी खेळणी तुम्हाला ना इथे मिळतील. तर इथे बघा गॅस आहे. गॅसचं बघा तुम्हाला प्लास्टिकमध्ये गॅस पाहिजे असेल किंवा मग इथे बघा स्टीलची भांडी आहे. स्टीलच्या भांडीमध्ये कढई आहे, टोप आहे. त्यानंतर इथे बघा हे 4-3 प्लेट, 3 कप्प्याचं प्लेट आहे. त्यानंतर इथे चमचे तर भरपूरच आहेत. चमच्यांमध्ये तर तुम्हाला भरपूर प्रकार मिळतील. आणि प्लेटमध्ये तर बघा इथे हे अशा वेगवेगळ्या प्लेट आहेत. तर तुम्हाला वेगवेगळ्या साईजमध्ये डिझाईनमध्ये इथे या प्लेट मिळतील. मिक्सर ठेवलेले आहेत. मिक्सर कसे आहेत काकी?
40 रुपये.
कोणताही मिक्सर घ्या 40 रुपयाला आहेत. आणि याच्यामध्ये बघा ना कलर खूप सुंदर आहेत. आणि तो मोठा मिक्सर बघू जरा, जरा दाखवा.
ते 220ला आहे. हे चालू आहे, जे चालू नाही आहे.
अच्छा, हा मोठा मिक्सर आहे 220 रुपयाला आणि हा चालू होतो.
चालत आहे.
हे असे खेळण्यामधले आहेत आणि ह्याच्यामध्ये ॲक्च्युअलमध्ये आपण काहीतरी बनवू शकतो, म्हणजे लहान मुलांसाठी. त्यानंतर इथे इस्त्री आहे. इस्त्री कशी आहे?
80.
इस्त्री आहे 80 रुपयाला. बघा याच्यामध्ये पण तुम्हाला कलर मिळतील. तर इथे कूलर आहे. कूलर कसा आहे?
190 रुपये.
कूलर आहे 90 रुपयाला आणि याच्यामध्ये पण तुम्हाला कलर मिळतील. त्यानंतर इथे हे चपातीचं भांडं आहे. हे किती रुपयाला आहे?
40.
चपातीचं भांडं आहे 40 रुपयाला. हे ओव्हन कसं आहे?
ओव्हन हे 130.
ओव्हन आहे 130 रुपयाला.
फ्रीज छोटा वाला 150.
हा कसा आहे? छोटा फ्रीज आहे 150 रुपयाला.
ये 220.
मोठा फ्रीज आहे 220 रुपयाला. म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये सर्व साईज मिळतील. वॉशिंग मशीनसुद्धा आहे बघा, मस्त आहे वॉशिंग मशीन.
220.
वॉशिंग मशीन आहे 220 रुपयाला. आणि इथे बघा कपाट ठेवलेले आहेत. आणि हे कपाट कसे आहेत?
कबाड 200, 250, 220.
अच्छा बघा 250 रुपये, 220 रुपयापासून.
ये वाला 220, ये 250.
अच्छा, हे 220 रुपयाला आहे आणि हे 250 रुपयाला आहेत. लहान मुलींना खेळण्यासाठी आहेत ना सर्व प्रकारची खेळणी तुम्हाला इथे मिळतील. बघा खूप सुंदर आहेत. म्हणजे तुम्ही इथे आल्यानंतर ना तुम्हाला बरीच खेळणी इथे मिळतील. त्यानंतर इथे बघा ही कळशी आहे. त्यानंतर इथे ही किटली पकड आहे बघा, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला साईज मिळतील.
हे कसे? 180ला आहे, 120ला आहे.
तर बघा पकड बघा, दोन प्रकारच्या पकड आहेत इथे.
हे घ्या.
आणि तर इथे तर बघा ना हे असे भरूनच ठेवलेले आहेत त्यांनी. तुम्हाला जी पाहिजे ती तुम्ही इथे घेऊ शकता. बघा खूप मस्त आहे एकदम. त्यानंतर इथे हे बघा हा पूर्ण मोठा हंडा आहे ॲल्युमिनियममध्ये. हा किती रुपयाला आहे? 120 रुपयाला.
हे 90 रुपये की 100 रुपये, 100 वाले.
बघा इथे 120 रुपयाला प्राइस लिहिलेली आहे.
हे घ्या ताई.
तर इथे हा चेअरचा सेट आहे, पूर्ण डायनिंग टेबल चेअर त्याचा पूर्ण सेट ठेवलेला आहे.
हे बघ, हे बघ लांब.
त्यानंतर इथे बघा खेळणी व्यतिरिक्त येत नाही, इथे घरात लागणाऱ्या पण सर्व प्रकारच्या वस्तू इथे ठेवलेल्या आहेत.
हे बघ सुकली आणि हे
तर इथे तुम्हाला जर सेट पाहिजे असेल बघा ह्या प्लेटचा, तर तो सुद्धा तुम्हाला इथे मिळतील.
काय घ्यायला
वाट्यांचा इथे सेट ठेवलेला आहे. बट एका डिझाईनमध्ये जर प्लेट पाहिजे असेल तर इथे हा सेट ठेवलेला आहे. तर इथे पण बघा ह्या पण प्लेट खूप मस्त आहेत बघा, लहानपासून मोठ्या साईजमध्ये ह्या प्लेट आहेत.
हे घ्या.
हा कसा सेट आहे?
ये 15 से लेके 40 है, 15 से लेके 40 तक है.
अच्छा, 15 रुपयापासून ते 40 पर्यंतचे ह्या प्लेट्स आहेत, मस्त आहेत. त्यानंतर हे काय आहे?
पाणीच आहे.
अच्छा, तर हा बघा पूर्ण कूलर आहे बघा, याच्यावरती मध्ये बाटली दिलेली आणि इथून हे पाणी नाही, हे चालू आहे का?
कूलर चालते.
अच्छा, हे बघा चालू आहे, म्हणजे मुलांसाठी काहीतरी वेगळं आहे.
230 आहे.
हे आहे 230 रुपयाला, मस्त आहे एकदम. म्हणजे काहीतरी युनिक भांडी आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत मुलांना खेळण्यासाठी. त्याच व्यतिरिक्त तुम्हाला घरात लागणाऱ्या सर्व प्रकारचे लहान मोठे डब्बे, त्यानंतर इथे बघा टोपं आहे, त्याच्यामध्ये पूर्ण सेट दिलेला आहे ॲल्युमिनियम आणि स्टीलच्या भांड्यांचा.
हे कसे आहे? 10 रुपये.
त्यानंतर इथे बघा छोट्या ग्लासचा पण सेट आहे. हे कसे आहेत ग्लास?
10-10 रुपये.
कोणतेही ग्लास घ्या 10-10 रुपयाला आहेत.
10 वाले
त्यानंतर आणि हे मोठे चमचे,
मोठे मोठे 10, हे 5 वाले छोटे.
अच्छा हे मोठे चमचे 10 रुपयाला आहेत आणि छोटे चमचे 5 रुपयाला आहे.
आणि वाटी? वाटी 30 आहे, 20 आहे छोटा.
आणि मेन म्हणजे लहान मुलांना औषध पिण्यासाठी जे आपण गोकर्ण वापरतो, तर बघा गोकर्ण पण आहे लहान मुलांना औषध पाजण्यासाठी.
गोकर्ण आहे, गोकर्ण.
तर हे मिळतच नाही, पण आता ह्या काकींकडे आहे बघा.
हे 20 वाला आहे ना,
हे किती रुपयाला आहे?
30 वाले, 20 वाले, 10 वाले, 3 साइज है.
बघा 30 वालं 20 वाले 3 साईजमध्ये आणि 10 वालं पण आहे, म्हणजे 10 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हे घ्या 5 वाले. दूध लाव हे.
तर इथे बघा हे सर्व अशी भांडी ठेवलेली आहेत. तुम्हाला लहान मोठे टिफिन सुद्धा मिळते. तर टिफिनमध्ये बघा हा सर्वात मोठा टिफिन आहे.
120 ला आहे के?
त्यानंतर तुम्हाला 3 डब्याचा टिफिन पाहिजे असेल तर तो सुद्धा मिळेल.
110 10 देणार घ्या.
3 4 असे हे वेगवेगळे टिफिन आहेत.
110 लावतोय घ्या.
छोटा टिफिन पण आहेत, म्हणजे तुम्हाला जर ऑफिसला घेऊन जाण्यासाठी हा टिफिन पाहिजे असेल तर हा खूप मस्त आहे.
पिशवी देतो घ्या. अजून एक दो, अजून एक आहे, 3 आहे दो.
हा किती रुपयाला आहे टिफिन?
ते 200 वाले आणि हे 150 वाले.
अच्छा बघा हा 200 रुपयावाला आहे आणि ह्याच्यापेक्षाही मोठा पाहिजे असेल तर हा एक आहे. आणि म्हणजे क्वालिटी पण चांगली आहे, मस्तपैकी जड वगैरे आहेत. आणि फ्रीजमध्ये पण आहेत ना तुम्हाला बरेच प्रकार मिळतील.
चांगलं आहे, सगळं चांगलं आहे.
बघा इथे इथे ठेवलेले आहेत फ्रीज.
अरे काय नाही आहे, दुकान की माल आहे, खराब नाही.
आता इथे तर तर इथे चपातीचा डब्बा आहे. चपातीचा डब्बा 150 रुपयापासून स्टार्टिंग आहेत. आणि जर तुम्हाला जर छोटे डबे पाहिजे असतील तर ते सुद्धा इथे मिळतील. सेट तर खूप छान आहे. ॲल्युमिनियमच्या टोपांमध्ये पण तुम्हाला 2 सेट मिळतील, स्टीलच्या टोपांमध्ये 2 सेट मिळतील. 350 रुपयापासून स्टार्टिंग आहेत. आणि बघा 3-3 4-4चा सेट आहे हे. आणि इथे तुम्हाला इथनं सर्व घरात लागणाऱ्या सर्व वस्तू तुम्हाला इथे मिळतील. या काकी इथे बसलेल्या असतात, यांच्याकडे तुम्हाला भातुकलीची खेळणी प्लस घरात लागणाऱ्या सर्व वस्तू तुम्हाला इथे मिळतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भातुकलीची खेळणी आणि घरात लागणाऱ्या सर्व वस्तू दाखवलेल्या आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.